नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे MaharashtraLOKNYAY NEWS. परतीच्या पावसामुळे संत्रा बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान, संत्रा उत्पादक शेतकरी संकटात. मुंगळा विशेष प्रतिनिधी विठ्ठल केळे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंगळा हे गाव वाशिम जिल्ह्यात आहे. येथे सर्वात जास्त तीनशे हेक्टर संत्रा बाग असून मोठ्या प्रमाणावर यावर्षी आंबिया बहार आल्यामुळं यावर्षी संत्रा बागांच्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणार होते. मात्र यावर्षी अवेळी पावसामुळे संत्र्याला आंबिया बहार मोठ्या प्रमाणावर आल्यानं शेतकरी वर्ग आनंदित होता. मात्र त्याचा आनंद जास्त दिवस न राहता परतीच्या पावसामुळे आंबिया बहाराचं मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झाल्यानं मोठ्या चिंतेत आहे. येथील शेतकऱ्यांनी शासनाकडे संत्रा बागेचं नुकसान पाहणी करून योग्य ती भरपाई देण्याची मागणी येथील शेतकरी बागायतदार करीत आहेत. मालेगाव तालुक्यातील मुंगळा परिसरात संत्रा उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. मुंगळा येथे कोट्यवधींची उलाढाल या संत्रा पिकावर अवलंबून असते. मात्र परतीच्या पावसामुळे झालेल्या मोठ्या नुकसानीला येथील शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. त्यामुळे येथील शेतकरी आता शासनाच्या वतीनं काय मदत मिळेल याकडे संतोष राऊत, प्रवीण वायकर, नथा नखाते, नामदेव घुगे, बालू बेलकर, नंदू बोबडे, विष्णू राऊत, माणिक बोबडे, बंडू राऊत अशी अनेक शेतकऱ्यांची मागणी करीत आहेत. तरी शासन याकडे लक्ष देऊन संत्रा बागायतदारांचे सर्वे करण्याचे आदेश शासनाने तातडीने द्यावेत अशी मागणी करीत आहे.
यावर्षी जून महिन्यात जवळपास पाच ते सात दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मुर्ग बहार घेणारे आम्ही शेतकरी आहोत. पण या निसर्गाने साथ न दिल्यामुळं मुंगळा परिसरात मोठ्या प्रमाणात मुर्ग बहारा न फुटल्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पण त्यासोबत योगायोग अशी की आंबिया बहार यावर्षी भरपूर प्रमाणात मुंगळा परिसरामध्ये फुटला. या मुंगळा परिसरात भरपूर आंबिया बहार आल्यामुळं शेतकऱ्याला थोडासा दिलासा आला. पण याच्यासोबतच निसर्गानं साथ न दिल्यामुळं सतत पाऊस राहिला. पावसाळ्याचं पाणी यावर्षी जास्त झालं. पावसाचं पाणी बंद होतच परतीच्या पावसाचं पाणी पाच ते सात दिवसापासून इथं दररोजच चालू आहे. याच्यात आंबिया बहार या पाव परतीच्या पावसामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. इथं नव्वद टक्के माल संत्र्याचा खाली आला. इथले संत्रा उत्पादक हतबल झाले. यांना मदत करण्यासाठी शासनाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी इथं येऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना कमीत कमी एकरी पन्नास हजार रुपये मदत देऊन शेतकऱ्यांचे समाधान करायला पाहिजे. तेव्हा इथे शेतकऱ्याला कुठंतरी दिलासा मिळेल. कोरोनाच्या महामारीच्या संकटात शेतकऱ्यांना आपले काम जोमानं चालू ठेवून इथं फळबागा फुलवलेल्या आहेत, तरी पण शेतकऱ्याला त्यातून हाती काहीच येत नाही, निराशाच त्याच्या पदरी पडत आहे. तरी शेतकऱ्याला संबंधित अधिकाऱ्याने येऊन इथं मदत करावी अशी मुंगळा येथील आणि मुंगळा परिसरातील शेतकऱ्याची मागणी आहे. जर असं नाही केलं तर शेतकऱ्याला त्याच्या पुढच्या जीवनाचा उदरनिर्वाह करणं हे अवघडच झालेलं आहे आणि याच्यामुळंच शेतकरी हा आत्महत्येला प्र प्रवृत्त होतो आणि असं होऊ नये म्हणून शेतकऱ्या अधिकाऱ्यांनी इथं येऊन पंचनामे त्वरित करावे व शेतकऱ्याला भरघोस मदत द्यावी, एवढीच मुंगळा परिसरातली शेतकऱ्याची मागणी आहे.